आपल्या हृदयात धारण करून ठेवली. त्याचवेळी सप्तर्षी शिवांच्याकडे आले. प्रभू महादेवांनी त्यांना गोड शब्दात सांगितले, तुम्ही पार्वतीकडे जाऊन तिच्या प्रेमाची पारख करून घ्या आणि हिमाचलांना सांगून त्यांना पार्वतीस आणण्यास पाठवा व पार्वतीला घरी पाठवून द्या आणि त्यांच्या मनातील संशय दूर करा. सप्तर्षींनी तेथे जाऊन पाहिले तर पार्वती जणू मूर्तिमंत तपस्याच होती. मुनी म्हणाले, हे शैलकुमारी, ऐक, तू कशासाठी इतके कठोर तप करीत आहेस? तू कोणाची आराधना करीत आहेस आणि तुझी इच्छा काय आहे? आम्हाला आपले गुपित खरे खरे का सांगत नाहीस? पार्वती म्हणाली, सांगताना मनात मोठा संकोच वाटतो. तुम्ही माझा मूर्खपणा ऐकून हसाल. माझ्या मनाने हट्ट धरला आहे, काही केल्या ते ऐकत नाही आणि पाण्यावर भिंत उभी करावी असे त्याला वाटते. नारदांनी जे सांगितले होते ते खरे मानून मी पंखाविना उडू इच्छिते. मुनींनो, तुम्ही माझा वेडेपणा पहा की शिवांना आपला पती बनविण्याची माझी कामना आहे. पार्वतीचे बोलणे ऐकून ऋषी हसले आणि म्हणाले, तुझा देह पर्वतापासून उत्पन्न झाला आहे, म्हणूनच तू अशी मंदबुद्धी आहेस. सांग, नारदांचा उपदेश ऐकून आजवर कुणाचे घर नांदले आहे बरे? त्यांनी जाऊन दक्षाच्या मुलांना उपदेश दिला होता, त्यामुळे पुन्हा कधी परत येऊन त्यांनी घराचे तोंडही पाहिले नाही. चित्रकेतूचे घर नारदानेच उद्ध्वस्त केले. नंतर हीच परिस्थिती हिरण्यकश्यपूची झाली. जे स्त्री पुरुष नारदांचे म्हणणे ऐकतात ते घरदार सोडून नक्कीच भिकारी होतात. त्यांचे मन कपटी आहे, मात्र शरीरावर सज्जनपणाची चिन्हे ते मिरवितात. ते सर्वांना आपल्यासारखे बनवू इच्छितात. त्यांच्या अर्थात नारदांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तुला असा पती हवासा वाटला की जो स्वभावाने उदासीन, गुणहीन, निर्लज्ज, अशोभनीय वेश धारण करणारा, नरकपालांची माला धारण करणारा, कुलहीन, घरदार नसलेला, नग्न आणि शरीरावर साप लपेटून घेणारा आहे. असा वर मिळाल्यावर तुला सुख मिळेल काय ते सांग. तू त्या लबाडाच्या अर्थात नारदाच्या बहकावण्यावर चांगलीच फसलीस. पूर्वी पंचांनी सांगितल्यामुळे शिवांनी सतीशी विवाह केला, परंतु नंतर तिला त्याग करून मारून टाकले. आता शिवांना काही काळजी उरली नाही. भीक मागून खातात आणि सुखाने झोपतात. अशा स्वभावाच्या एकट्या राहणाऱ्यांच्या घरात कधी कुणी स्त्री टिकेल काय बरे? अजूनही आमचे म्हणणे ऐक.
आम्ही तुझ्यासाठी चांगला वर पाहिला आहे. तो फारच सुंदर, पवित्र, सुखदायक आणि सुशील आहे. त्याचे योगदान व लीलागान वेद करतात. तो दोषरहित आहे, सर्व गुणांचे भांडार आहे, लक्ष्मीचा स्वामी आहे आणि वैकुंठपुरात राहणारा आहे. आम्ही अशा वराशी तुझी भेट घालून देतो. हे ऐकताच पार्वती हसून म्हणाली, माझे शरीर पर्वतापासून उत्पन्न झाले आहे, हे तुम्ही बरोबरच सांगितले आहे. म्हणून शरीर सुटले तरी माझा हट्ट सुटणार नाही. सोनेसुद्धा पाषाणापासून बनते, म्हणूनच ते जाळल्यावर देखील आपला स्वभाव अर्थात उजळपणा सोडत नाही. म्हणून नारदांचे वचन मी मोडणार नाही. मग घर नांदो अगर उद्ध्वस्त होवो, त्याला मी भीत नाही. ज्याचा गुरूंच्या वचनांवर विश्वास नसतो त्याला सुख व सिद्धी स्वप्नातही लाभत नाही. महादेव अवगुणांचे माहेर आहेत आणि विष्णू सर्व सद्गुणांचे धाम आहेत असे जरी मानले तरी ज्याचे मन ज्याच्या ठिकाणी रमते त्याला त्याच्याशीच कर्तव्य असते. हे मुनीश्वरांनो, तुम्ही जर मला पूर्वी भेटला असता तर मी तुमचा उपदेश कदाचित शिरोधार्य मानला असता, परंतु आता मी आपला जन्म शिवांना अर्पण केला आहे. मग गुणदोषांचा विचार कोण करणार? जर तुमचा फारच हट्ट असेल आणि विवाहाविषयी बोलण्याविना तुम्हाला चैन पडत नसेल तर जगात वर व कन्या पुष्कळ आहेत. गंमत करणाऱ्यांना आळस नसतो, म्हणून ही गंमत आणखी कुठेतरी जाऊन करा. वरायचे तर श्री शिवांनाच वरीन, हाच माझा कोट्यावधी जन्मांपर्यंत आग्रह राहील. नाहीतर मी कुमारीच राहीन. स्वतः शिवांनी 100 वेळा जरी मला सांगितले तरी मी नारदांचा उपदेश सोडून देणार नाही. जगज्जननी पार्वती पुढे म्हणाली, मी तुमच्या पाया पडते, तुम्ही आपल्या घरी परत जा, खूप उशीर झाला आहे. शिवांच्या विषयी पार्वतीचे असे अढळ प्रेम पाहून ज्ञानी मुनी म्हणाले की हे जगज्जननी, हे भवानी, तुझा विजय असो, विजय असो. तू माया असून शिव हे परमात्मा आहेत. तुम्ही दोघे संपूर्ण विश्वाचे माता पिता आहात. असे म्हणून मुनी पार्वतीच्या पाया पडून निघाले. पार्वतीचा भाव पाहून त्यांचे देह वारंवार रोमांचित होत होते. मुनींनी जाऊन हिमवानाला पार्वतीकडे पाठविले आणि त्याला सांगितले की पार्वतीची समजूत घालून तिला घरी घेऊन या. नंतर सप्तर्षी शंकरांच्या जवळ गेले आणि त्यांनी पार्वतीची सगळी कथा त्यांना सांगितली. पार्वतीचे प्रेम ऐकून शिव आनंदमग्न झाले. सप्तर्षी प्रसन्न होऊन आपल्या घरी ब्रह्मलोकी गेले. तेव्हा ज्ञानी भगवान शिव मन स्थिर करून श्रीरामांचे ध्यान करू लागले.